Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात अजितराव घोरपडे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. गेल्या चार पाच दिवसात विरोधकांमध्ये प्रचंड अस्वस्थता असल्याचे अजितराव घोरपडे यांनी स्पष्ट केलंय. संजय काकांना मिळणारा प्रतिसाद पाहून विरोधकांची चिंता आता चांगलीच वाढली आहे. विरोधकांनी सगळे प्रयत्न केले पण काहीच जमत नसल्यामुळे आता अफवा पसरवण्यास सुरुवात केली आहे. कवठे महांकाळ तालुका शब्दाचा पक्का आहे, त्यामुळे संजय काका मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत असा विश्वास दाखवत अजितराव घोरपडे यांनी रोहित पाटील यांच्यावर नाव न घेता टीकास्त्र सोडलंय.
महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची प्रचार यंत्रणा सगळीकडे चालू झालेली आहे आणि या सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघातील सुद्धा प्रचार जोरात सुरू आहे. आणि ज्या वेळेला प्रचार जोरात असतो त्याच वेळेला ज्यांना दुसरं काही जमत नाही ती लोक अफवा उठवण्याच्या मागं लागलेले असतात. मला बातमी मिळाली की तासगाव तालुक्यात कवठेमहांकाळच्या कामाबद्दल काही शंका व्यक्त करण्याचं काम हे विरोधक करतायत. मी कालही उल्लेख केला होता आणि आजही उल्लेख करतो की हा कवठेमहांकाळ तालुका हा शब्दाचा पक्का आहे. एकदा शब्द दिलाय, निवडणुकीत अर्ज भर भरायला मुहूर्त होता त्या वेळेपासून आजपर्यंत आम्ही काकांच्या पाठीशी आहोत आणि संपूर्ण जनता ही काकाच्या पाठीशी राहून काकांना बहुमताने विजयी करणार आहे, यात कुठेही शंका नाही. गेले पाच सात दिवस विरोधकांनी नाही ते प्रयत्न करून बघितले, काही जमत नाही म्हटल्यावर आता अफवा सोडायला सुरुवात केली आहे. या तालुक्यात राजकारणातून अशा पद्धतीचा कधीही प्रयोग केला गेलेला नाही आणि अशा गोष्टीकडे आमची जनता काय लक्ष देत नसते. या निवडणुकीतलं वैशिष्ट्य म्हणजे अजितदादांनी एक विशेष आश्वासन या कवठे महांकाळ तालुक्यात दिलेलं आहे. तरी कवठे महांकाळमधल्या नागरिकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून अजितदादांच्या एकंदरीत प्रयत्नाला दाद देऊन वीस तारखेला यास मतदानाचं रेकॉर्ड झालं पाहिजे अशा पद्धतीने मतदान करावं.
नमस्कार, मी राजवर्धन अजितराव घोरपडे, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये म्हैसाळ योजनेचे शिल्पकार आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार आणि या जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे अंतकरणातून मनोमिलन झालेले आहे. या आगामी काळामध्ये विरोधक काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतील, अफवांवर कोणताही विश्वास ठेवू नये. जो या दोन्ही तालुक्यात विकासाचा अनुशेष निर्माण झालेला आहे तो दूर करण्याकरता सरकार आणि काका मनापासून एकत्र आलेले आहेत. या दोन दिवसामध्ये अफवांचं पेव फुटेल, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आणि तासगाव तालुक्यात काकांना मताधिक्य मिळणारच आहे, पण तासगाव तालुक्यापेक्षा अधिकचं मताधिक्य कवठेमहांकाळ तालुक्यातून मिळणार आहे.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.